सोन्या
बावधन खिलारमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता सध्या आपण आलो आहोत विक्रमजी वाघ, महाराष्ट्र मराठा महासंघ अध्यक्ष, हे आपल्याशी बातचीत करणार आहेत. त्यांना नाद कसा लागला आणि आज त्यांच्याकडे एक चांगला मोठा धिप्पाड बैल आहे आणि त्यांना आता बेंद्रासाठी एक नवीन खरेदी केलेली आहे नामांकित, तर ते आपल्याला सांगणार आहेत. तर आम्हाला सांगा की बैल कसं काय तुम्ही इकडे वळला?
नमस्कार, माझं नाव विक्रम अंकुश वाघ. पहिल्यांदा आमच्या वडिलांना पहिल्यापासून आजोबांपासून आजोबांपासून बैल आमची होतीत, परंतु मध्ये काय काळामुळे आमचा गॅप पडला दहा अकरा वर्ष. तर बैल नामांकित कुठे घ्यायचा, तर आम्ही हा कोयनेतनं बैल आणलेला आहे. बैल नामांकित वाटला, लय मोठा सुद्धा नाही, लय लहान सुद्धा नाही, मध्यमवर्गीय बैल. हा बैलाचा विशेष मध्ये कुठेही घाला त्याला आणि कसाही करा आणि चांगल्या पद्धतीने बैल हा चालतो. दुसरी गोष्ट, नाद हा कशावर लागतो तर रक्तात नाद असावा लागतो. पहिली गोष्ट, आमचं गाव बावधन गाव ही नावाजलेले बैलांसाठी, महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारे बावधन बगाड यात्रा ही बैलांसाठी प्रसिद्ध आहे. आणि बैल जर असेल दारात तर त्या माणसाला किंमत आहे असं आमच्याकडे समजलं जातं. आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, शेतकरी पुत्र आहोत. घ्यायचं काय तर बैल घ्यायचा, गाडीत दारात गाडी नसली तरी चालेल, पण दारात एक बैल पाहिजे. आणि आत्ताच आम्ही कवठे या गावातनं नामांकित असं वासरू, पाच पाचशे पाच महिन्याचं वासरू आहे, नामांकित वासरू आहे, त्याची आत्ताच खरेदी केली, ते आपल्या समोर आहे.
काय आता अचानक असं वासरू आणण्याचं कारण काय?
वासरू आणण्याचं कारण म्हणजे एक बैल दावणीला म्हटलं दोन बैल दावणीला व्हावी, ह्याच्याबरोबर हा सुद्धा होईल. हा बैल रिटायर झाल्यावर हा बैल असावा तोपर्यंत होईल. पहिल्यापासून आमच्याकडे वासरं होती, जवळजवळ आमच्या वडिलांच्या काळात एकाच गायला जवळ दहा ते अकरा वासरं झाली आणि ती सुद्धा खोंडच झाली देवाच्या नशिबानं. आणि ती खोंड सुद्धा नामांकित किमतीला गेली. नामांकित खोंड बैल बैलगाडी ह्याला आम्ही बगाडाला झोपूनच आम्ही त्याची विक्री केली.
आम्हाला कसं वाटलं आता वासरू आणलंय म्हणजे बेंद्रा निमित्त असं वेगळं काय करायचं?
नाही, बेंदूर हा आमचा बावधनचा सुप्रसिद्ध बेंदूर आहेच पाहण्यासारखा, परंतु बेंद्राला आता लहान लहान मुलं येते किंवा आम्हाला एक वासरू पाहिजे होतं, त्या बेंद्राच्या निमित्तानं म्हणलं त्या सुद्धा गोष्टी होतील आणि एक वासरू दारात छानपैकी राहील, त्याच त्या उद्दिष्टानं आम्ही ती खरेदी केली.
अरे आता बेंद्राची तयारी काय अशी वेगळी केली? आता पहिलाच बेंदूर आहे मला वाटतं तुमचा ह्या.
हो, नाही, बेंदूर एकदा यंदा ह्या वर्षी आम्ही नियोजनबद्ध बेंदूर आहे आमचा आणि छान बेंदूर होईल. कल्पना फुटून न देता बेंदूर असा उत्कृष्ट पद्धतीने कसा होईल ते तुम्ही येत्या मुलाखतीत बघालच तुम्ही.
आणि यंदा काय फटाकड्यावर बंदी केली पाहिजे गावात, की बैलांना त्याचा त्रास किंवा प्रदूषणाचा बी त्रास होतोय, म्हणून आता गावामध्ये आता बंदी केली फटाकड्यावर असं मला बी समजले.
नाही, फटाकडे हे नसूच नाहीत.
तर
ही जनावर आपण नेतो की बाबा देवाचं दर्शन घ्यावं.
हम्म.
एखादा बैल भुजत नसला भुजावा म्हणून बैल नसतात. एखादा आज बैलांच्या जर किमती बघितल्या तीन लाख दोन लाख नामांकित, मला असं वाटतंय बावधनमध्ये एकही बैल असा नसेल की दोन लाख किमतीच्या खाली.
बैल बुजवायचा का तर लोक बघतात, लोक एक दिवस बघतील आणि निघून जातील, परंतु जो शेतकरी असतो तो आपल्या मुलापेक्षा जास्त बैलाला सांभाळतो. बैल मोडला, फसाटला किंवा काय झालं तर त्याची भरपाई होऊ शकत नाही. त्यामुळे फटाकड्यावर बंदी असावीच ह्या मताचा मी.
काय काळजी काय घेतली पाहिजे बेंद्रात ह्या वर्षी काय काळजी घेतली?
यंदा बेंदूर पहिल्यांदा बावधनमध्ये काळजी घेण्यासारखं काय नाही. शक्यतो डीजे वगैरे, डॉल्बी वगैरे असे कर्कश आवाज नसावेत, सुमधुर आवाज, हा सुमधुर आवाजात एखादं चांगलं वाद्य असावं किंवा लोकांना बघता येईल सगळ्यांना की बैल कशी आहेत बाबा, जपणूक कशी, किंवा बैल शांतपणे चालले चालावीत बैल, लय बुजलेली बैल तुम्ही कधीही बघा, बैल एखादा मोडला बिडला तर एवढं दुःखद बाब असते की आपल्या सगळ्या अख्ख्या गावावर त्याची शोककळा पसरते.
नाही, आपण बंदच केलंय की बंदच आहे आपल्या गावात बंद.
आपण बगाडात सुद्धा बघतो, एखादी गोष्ट जर घडली तर आपल्याला ती सहन होत नाही.
तर आता आपण त्यांच्या वडिलांची चर्चा करणार आहे. तर त्यांच्या काळातील एका स्मरणात असणारा एखादा बैल ते आपल्याला माहिती सांगणार बैल कशी सांभाळली पाहिजे. किंवा तुमचं आम्हाला मार्गदर्शन सांगा की तुमच्या काळातला एखादा बैल की तुम्हाला त्या बैलामुळे ओळखायला लागेल तुमच्या घरात.
आमच्या ज्या टायमाला काळात बैल होता त्या टायमाला आम्ही काय करायचो, महाशिवरात्र महाशिवरात्रीपासून आपल्या वीस दिवस आम्ही काय करायचो पहिले की तिथले काम भरपूर असायची आणि महाशिवरात्रीपासून बैल आम्ही बंद करायचे.
बरं.
दोन टायमाला खाद्य देऊन तब्येतीनं बैल ती लोड करायची.
आता त्या काळात तर रतीच वेगळ्या पद्धतीने होता. आता कसं सुधरा भुसा हे निघाले गहू.
शिवरात्र आले आणि पद्धतीनं आम्ही काय ते शेंगदाणा ते गाण्याची पेंड ते पहिले पूर्वी आमच्या गावात गाणं असायचं, गाण्याची पेंड, उडीद आणि गहू.
तर त्या काळात तुम्ही असं काय वेगळं देत होता? हम्म.
गहू तर चौथीच एखाद्या गहू नसायचा.
आणि समजा हिरवी मिरची आता ह्या हत्ती त्या काळात काय असायचं वेगळं?
आमच्या टायमाला हिरवा आता जास्त, आमच्या टायमाला हिरवं काही नाही, काही नाही.
नाही.
ऊसाला तोड लागली तरच वाढ, तेवढ्या पुरता हिरवा, नाहीतर वाडा बघायला नको.
होय.
म्हणजे हिरवं नंतर नाही वैरण होय.
वेगळं. आणि आता मालवरचंही प्रमाण औषधामुळे लय कमी.
हो मारवेल. आणि पहिलं मारवेल असायची, गणपती तापायची.
तुमच्या एखाद्या बैलाचं असं नाव सांगा तुम्हाला स्मरणात आहे. तो बैल लय होऊन गेला तुमच्या त्याचा काळ चांगला.
तो एक पोपट म्हणून आणि एक नाग.
हम्म. तो कुठला घेतला होता?
पोपट आम्ही आणवडून शहात्तर झाले आम्ही त्या टायमाला. दोन त्या टायमाला छत्तीस रुपये किलो. शहात्तर झाले,
म्हणजे म्हणजे बघा तुम्ही माणसाला लहान नाद आहे.
शहात्तर झाले.
आता तुम्हाला बी बराचसा नाद आहे बैल आता तुम्ही वापरू घेतले, हा बी बैल छान आहे. तर बैलाला काय रीती काय तुमच्या म्हणजे जुन्या पद्धतीनुसार काय त्याला काय
हा जुन्या पद्धतीने घेतो आता शेंगदाणा पेंड, गणित जे आहे ते.
हम्म.
बाकी सराव काय म्हणजे पेरण्या झाल्या कुठं वाईट बाहेर काढायचं.
त्याला सराव बिराव काय देत असेल? आता पेरण्या तर झाल्या सगळ्या.
तर दुसरी एक गोष्ट अशी काळजा भेडवणारी, जे बारामती फलटण ते जे लिंबाळकर सर गौतम अं, वेगळं वळण शर्यती क्षेत्राला लाग लागलं, त्यामुळं तुमचं मत ह्याच्यावर बावधन गाव किंवा बावधनच्या बैलप्रेमींबद्दल तुमचं मत काय असं की ते जी घडली घटना त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
एक तर विचार केला तर आज बैलगाड्या शर्यत सर्वांच्या प्रयत्नातनं चालू झाल्या बैलगाड्या शर्यती. आज तर बघितलं तर आमचं आपलं गाव ही सुपीक गाव आहे. आज आपल्या गावात फक्त बगाड आणि क- मशागतीसाठी बैल तयार केली जातात आणि हौसासाठी बैल. आज जर बैलगाड्या शर्यत जर बघितलं बारकाव्यानं तर बैलगाडा शर्यत हा छंद काही दिवसानं जसा घोड्यांचा छंद चालू झाला की कोट्यावधी घोड्यावर पैसे लावायचं, त्या पद्धतीनं हा गोरगरिबांचा छंद राहणार नाही. का तर असा प्रकार जर द- घडला, खरोखर निषेधासारखा प्रकार घडलेला आहे. एका व्यवहारातनं एखादा माणूस जर अ, ही होत असेल, जात असेल तर त्याच्यासारखी खंत म्हणजे उभ्या महाराष्ट्राला की अगोदर बैलगाड्या चालू करताना किती प्रयत्न करावे लागले. दुसरी गोष्ट आहे की आज जर बघितलं तर बैलगाड्यांचा बैल मालक असतो जो बैलगाडा की शर्यतीदिवशी जायचं, सर्व वर थांबायचं आणि बैल पळवायची, त्यातनं नाव काढायचं. आज जर तुम्ही जी गोष्ट बघितली बैलांची तर आज जर व्यवहारातनं एखादी गोष्ट घडणं, आज आज त्याचं लहान मुल मूल असेल किंवा लहान आज बघितलं त्यांच्या घरातली किंवा आज जर बघितल्या त्या ताईंची प- प्रतु बेकार आहे, म्हणजे एकदम भयानक प्रकार येतो.
मुलगी आहे.
आज विचार केला तर बघा ते हळूहळू आहे ना एवढं प्रचंड प्रमाणात बक्षिस वगैरे ठेवतात माणसं, हौसनं सगळ्या गोष्टी करतात. ह्याची जर शिस्त बिघडली तर ह्या शंभर टक्के जसं अं, शर्यतीचा ब- ही पळवतात, घोडी पळवतात, त्या पद्धतीनं ठराविक माणसंच त्या घोड्याच्या शर्यती बघाय असतात. आपण बघतो टीव्हीला याला अं, रेसला, आणि त्या रेसवर पैसे लावले जातात घोड्यावर.
हम्म.
तसं या बैलगाडी बंदिस्त होतील काही दिवसांना, असं ह्या घटनेतनं तर मला सांगावंसं वाटतंय.
पण ह्याला अं, गावाला किंवा चालना भेटली. माझं मत असं आहे की बाबा एखाद्या गावात जर शर्यत असतील किंवा एखाद्या दळणवळणाला म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचा धंदा होतो तिथं, अं, गाडीवाल्यांना भाडं भेटतं, अं, बैल बैलांची आता हीच वासरू आपण अतिशय दरात घेतली, आता त्याची दहा हजार रुपये किंमत होणार नव्हती शर्यत जर नसती तर, आणि ह्याची कचा कोण काढणार नाही.
बरोबर की. हो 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 हो, बरोबर. नाही, बरोबर आहे,
तर आज शर्यत क्षेत्रामुळे ह्या वासरांना बी चांगले दिवस आलेले, म्हणून शर्यत बी बंद होऊ नये अशा दृष्टीने काहीतरी शासनाने नियम घातलं पाहिजे.
बरोबर आहे. विषय काय आहे की मी सांगताना सांगितले असा एखादा प्रकार ह्याच्या ह्या प्रकारावर बंदी झाली पाहिजे. बाबा खरेदी विक्री आता त्यांची संघटना आहे, सगळं छान आहे, चांगली ज- ब- बैलगाड्या शर्यत लोकांना ह्या बैलगाडी शर्यतीमुळे गोरगरिबांना फायदा व्हायला लागलाय. दिशी जर एखादी गाय असेल त्याला जर एखादा नामांकित खोंड झाला तो लाखो रुपयाला खरेदी करतात हे शर्यतवाली. खरोखर चांगल्या प्रकारे जिथं शर्यत असेल तिथं सुद्धा लोकांचं गावाचं नाव होतंय, तिथल्या लोकांचं नाव होतंय, सर्व चांगलं आहे. पण असला जर एखादा जर प्रकार घडला तो काळिंबा फासून जाण्यासारखा प्रकार आहे, एवढंच मी सांगतो.
तर आमच्या बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल सर्व विक्रम वाघ असतील, त्यांचे वडील असतील, इतर त्यांचे सर्व सहकार्य असतील, तर आम्हाला असं सहकार्य राहू द्या. धन्यवाद. झालं.
अं, बावधन खिलार हा नवीन चॅनल चालू केलेला आहे. आमचे सुशील पिसाळ हे मित्र येतं आणि अतिशय गोरगरिबांची बैल, असं नाही की श्रीमंताचाच बैल फक्त दाखवला जातो. मी बघतोय दर रविवारी यांचा प्रयत्न आहे. तर या चॅनलला खरोखर सबस्क्रायबर करा आणि भरपूर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. का तर चॅनल खरोखर गोरगरिबांचा चॅनल आहे, आपल्या शेतकरी मित्रांचा आहे आणि ह्याच्या माहिती पार कर्नाटकपर्यंत महाराष्ट्रातनं फोन येतात. या चॅनलवर जर माहिती गेली तर आ, पूर्ण भारतातनं चांगले चांगले लाईक होत आहेत. तर तुम्हाला एक विनंती आहे की आ, खरोखर या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि शेअर करा, लाईक करा, एवढीच विनंती. काय बरोबर बघू त्या
मग असं नाही हो.
जरा नीट धरा, बैल धरा. ओढून धरा.
ते बैल दिल्यावानी धरलाय.
नाही काय होतं, बसा.
हो हो.
इकडे.
या.
हे काढ.
देवा.